Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विशाल पाटलांचा कोण करतय करेक्ट कार्यक्रम? काँग्रेसच्या वसंतदादांच्या नातवाला तिकिटासाठीच लागतंय झगडायला.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
एक काळ असा होता की काँग्रेसची तिकीटं सांगलीतलं ठरवली जायची. वसंतदादा पाटलांच्या मार्गदर्शनानं महाराष्ट्राची तिकीटं दिली जायची. पण काळ गेला आणि याच वसंतदादांच्या घराण्याला आपल्या पक्षाचं तिकीट मागण्यासाठी झगडावं लागतंय. माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांच्या राजकीय संन्यासानंतर त्यांचे बंधू विशाल पाटील यांची मात्र काँग्रेस पक्षातच घुसमट होते. पाठीमागील निवडणुकीत ऐनवेळी विशाल पाटील यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेची बॅट हातात घ्यावी लागली. गोपीचंद पडळकरांच्या रूपाने या निवडणुकीत वंचित फॅक्टर आलेला असतानाही त्यांनी साडेतीन लाख मतं घेतली. वंचित फॅक्टर नसता तर विशाल पाटील यांनी संजय काका पाटील यांना आसमान दाखवलं असतं, असं आजही बोललं जात आहे. परंतु सध्याचा काळ बदललाय. सध्या अनेक पक्षात फूट पडले. शिवसेना व राष्ट्रवादी पक्षही विभागले गेलेत. महाआघाडीमध्ये ठाकरे गटाची शिवसेना व शरद पवार गटांची राष्ट्रवादी हीच काँग्रेस बरोबर उरले. खरं तर शिवसेनेचा शिंदे गट हा फक्त सांगलीतील खानापूर आटपाडीचे आमदार स्वर्गीय अनिल बाबर यांच्यामुळे चर्चेत होता, परंतु त्यांचं निधन झाल्यानंतर तोही शांत आहे. सध्या पैलवान चंद्रहार पाटील यांनी गेल्या काही महिन्यांपासून आपण लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलंय, परंतु ते कोणत्या पक्षातून लढणार यावर शिक्कामोर्तब नाही. त्याने उद्धव ठाकरे गटाची भेट घेतल्यानंतर शिवसेनेतून त्यांना सांगलीची उमेदवारी मिळेल अशी शक्यता वर्तवली जाते. पैलवान चंद्रहारच्या उत्साही कार्यकर्त्यांनी तर विट्यात फटाके फोडत आपल्याला उमेदवारी मिळाल्याचा जल्लोष साजरा केलाय, परंतु अद्याप कोणतीच ठोस उमेदवारी त्यांना जाहीर झालेली नाही. चंद्रहारच्या उमेदवारीनंतर विशाल पाटील यांचा काँग्रेसमधील पत्ता कट झाल्याच्या बातम्या येत असल्या तरी विश्वजित कदम हे अजूनही सांगली लोकसभेची तिकीट हे काँग्रेस पक्षालाच मिळावं यासाठी आग्रही आहेत, परंतु वरिष्ठ पातळीवर त्यांची किती दखल घेतली जाते याबाबत मात्र संशयित आहे. एकेकाळचे मुख्यमंत्री असणारे व काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या सांगली जिल्ह्याला व वसंतदादांच्या नातवाला मात्र आपल्या पक्षातील तिकिटासाठी झगडावं लागतंय. दोन हजार चौदा नंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत विशाल पाटील काँग्रेसमध्ये यांच्याबाबत वातावरण चांगलं असताना ऐनवेळी स्वाभिमानीतून त्यांच्यावर निवडणूक लढण्याची वेळ आली आणि त्याचमुळे त्यांचा त्या निवडणुकीत पराभव झाला. अशा तक्रारी असताना आताही तशीच भूमिका घेतली जाते. विशाल पाटलांच्या तुलनेत चंद्रहार हे जरी नवखे असले तरी विशाल पाटील यांचं प्राबल्य जास्त आहे, परंतु तरी देखील सांगलीची काँग्रेसची उमेदवारी काढून ती शिवसेनेच्या ठाकरे गटाला दिली जाते.
हा मात्र काँग्रेसला पडलेला मोठा घन प्रश्नच आहे. या पाठीमागे विशाल पाटलांना उमेदवारी न देण्याबाबत कोण आहे का किंवा त्यांचा कोण करेक्ट कार्यक्रम करतंय का, असे मोठे प्रश्न काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसमोर उभे राहतात. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.